ठाणे संभाजी ब्रिगेडच्या आतापर्यंतच्या वाटचालीत पत्रकारांचे मोठे योगदान आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेड पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी नेहमीच पुढाकार घेत राहील असे आश्वासन विभागीय अध्यक्ष डॉक्टर योगेश पाटील यांनी दिले. संभाजी ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित केलेल्या सन्मान सोहळा क्रियाशील कार्यकर्ते आणि पत्रकारांच्या गौरव समारंभात डॉक्टर योगेश पाटील बोलत होते. राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांचा 3 सप्टेंबर हा जन्मदिवस संभाजी ब्रिगेडतर्फे कार्यकर्त्यांचा सन्मान दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याचे औचित्य साधून यावेळी संभाजी ब्रिगेडच्या ठाणे विभागातर्फे ठाणे शहरातील 11 पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. त्यात ठाणे वैभवचे उपसंपादक आणि ठाणे शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सामन्याचे राजेश पोवळे, पुढारीचे दिलीप शिंदे, मुंबई चौफेरचे संजय भालेराव, ईटीव्हीचे मनोज देवकर, एबीपी माझाचे अक्षय भाटकर, टीव्ही नाईनचे गणेश थोरात, पुढारी वृत्तवाहिनीचे निकेश शार्दूल, स्थानिक एस नाईन वृत्तवाहिनीच्या अनघा सुर्वे, सारिका साळुंके, चौफेर दृष्टीचे अमर राजभर यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात शिरीन रेहान शेख यांची कौसा तालुका महिला अध्यक्ष आणि शकिला शेख यांची मुंब्रा विभाग महिला आघाडीच्या कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. मराठा सेवा संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मंगेश आवळे यांचे समयोचित भाषण झाले. सर्वश्री संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष डॉक्टर योगेश पाटील आणि अमित केरकर, ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार, महिला आघाडीच्या ठाणे जिल्हाध्यक्ष चारुशिला पाटील, विभागीय उपाध्यक्ष जुनेद अन्सारी, ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष प्रशांत गिरी, ठाणे महिला अध्यक्षा आरती रामटेके यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते.
सन्मान दिवस आयोजित केलेला आहे. इथे ठाणे शहरातले खूप सारे पत्रकार इथे उपस्थित आहेत. त्या कार्यक्रमासाठी आमचे योगेशजी पाटील असतील, चंद्रशेखर असेल, आमच्या सर्व विचारपीठावरती अमोल केरकर असेल, बाकीची सगळी मंडळी आहे, आमच्या भगिनी आहेत. आजचा हा दिवस आहे हा माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष मनोजदादा आखरे त्यांचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. 1990 रोजी 1 सप्टेंबरला आताच्या 4 दिवस अगोदर मराठा सेवा संघाचा 34वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. आणि विविध राजकीय घडामोडी, सामाजिक घडामोडी बघत असताना तुम्हाला माहितीच असेल की ज्या वेळेला मराठा सेवा संघाचा अग्रसर वरती हा जो वारू वाढत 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 वरती गगनाकडे जात होता, त्यावेळेला विविध प्रकारच्या अडचणी आल्या. त्यावेळेला मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, आमचे जिजाऊ ब्रिगेड असेल, आमचे वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद असेल, नामदेव महाराज संत तुकाराम महाराज वारकरी परिषद असेल, असे विविध एकूण 32 कक्षांचं काम मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आज पूर्ण देशभर नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती होत आहे. आणि इतका मोठा हा वटवृक्ष आमचा वाढत जात असताना ज्या ज्या वेळेला ह्या छोट्या मोठ्या आमच्या ज्या काही बातम्या असायच्या त्या बातम्या ह्या तुमच्यासारख्या पत्रकारांनी त्यांना खूप मोठं स्वरूप देऊन आज आमचा हा मराठा सेवा संघ असो, संभाजी ब्रिगेड असो, हा एक नंबरवरती पोहोचवण्याचं काम केलं. त्याबद्दल प्रथमतः तुमच्या सर्वांचा मी निधी
असतात, यांचंही योगदान असतं, यांचाही संघर्ष असतो. परंतु इतर पक्षामध्ये त्यांचा सन्मान सत्कार केला जात नाही. तसेच आपली विचारधारा समाजामध्ये तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या मीडियाच्या माध्यमातून होतं, न्यूज मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, याच्या माध्यमातून होतं, यांचाही सन्मान राखण्याचं काम हे आम्ही संभाजी ब्रिगेड मार्फत आमचे प्रदेशाध्यक्ष यांचा 3 सप्टेंबर हा जन्मदिन आहे, त्या जन्मदिनाचं औचित्य साधून आम्ही कार्यकर्ता सन्मान दिन साजरा करत आहोत. आणि आपण इथं पक्षामध्ये पाहतो कार्यकर्त्याला सन्मान केला जात नाही, त्यांचं योगदान असून सुद्धा त्यांना विचारलं जात नाही, परंतु त्यांना आपण विचारलं पाहिजे. अशा पद्धतीच्या कार्यक्रमासाठी मी थोडक्यात संभाजी ब्रिगेड विषयी दोन शब्द बोलतो. संभाजी ब्रिगेड जी आहे का व कशासाठी, त्याची गरज काय? शहाजीराजे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे, स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब ज्यांनी हे रयतेचं राज्य निर्माण केलं, स्वराज्य निर्माण केलं, असे छत्रपती शिवाजी महाराज आणि हे स्वराज्य तंजावरपर्यंत वाढवण्याचं, संरक्षण करण्याचं ज्यांनी काम केलं, असे स्वराज्य रक्षक शाक्तवीर संभाजीराजे भोसले. SC ST OBC अल्पसंख्याक समाजाला ज्यांच्यामुळे आरक्षण मिळालं, अशा आरक्षणाचे जनक लोकर्षी शाहू महाराज, ज्यांच्यामुळे आम्हाला लिहिण्याचा, बोलण्याचा आणि धर्माची चिकित्सा करण्याचा अधिकार मिळाला, असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि ज्यांनी भिडेवाड्यामध्ये पुण्यातून महिलांसाठी शिक्षणासाठी शाळा काढली, असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, फातिमा बेग, तसेच ज्यांनी शिवरायांचं कार्य समाजात तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, देश विदेशात पोहोचवण्यासाठी संघर्ष केला, असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अशा बहुजन समाजाच्या महापुरुषांना व संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज अशा संतांचा आदर्श घेऊन संभाजी ब्रिगेडची निर्मिती झाली.
अजान पढ़ते हैं, हमें कुछ और ना पढ़ाओ, हम कुरान और संविधान पढ़ते हैं. यहीं के गुल है, यहीं के गुल है, यहीं के गुलिस्तान है हम. अंधे हैं वो जो इन आंखों में पाकिस्तान पढ़ते हैं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय हिंद.
आपण पहिलं नाव असं घेतो की ज्यांनी पत्रकारांच्या आरोग्याची काळजी घेताना मोफत 5 लाखांचा विमा जवळपास 100 पत्रकारांना मिळवून दिला. मी चंद्रशेखर पवार, डॉक्टर योगेश पाटील, अमित केरकर, मंगेश आवळे यांना विनंती करतो की ठाणे शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि दैनिक ठाणे वैभवचे उपसंपादक आनंद कांबळे यांना त्यांनी सन्मानित करायचं.
तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारकर्ते राजा शिवछत्रपती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, अन्यायाविरुद्ध लढण्याची ज्यांनी ताकद दिली ते या देशाचे उद्धारकर्ते परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी वंदन करतो. आणि व्यासपीठावर सगळे जे माझे संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांना नमस्कार करतो. मित्रांनो, संभाजी ब्रिगेड ही जी संघटना आहे ती अन्यायाविरुद्ध आणि रूढी परंपरा ज्या आहेत ब्राह्मणवाद्यांनी केलेल्या त्याविरुद्ध लढणारी संघटना आहे. बाबासाहेबांनी आम्हाला ते शिकवलंय, रूढी परंपरा जी आहे ब्राह्मणवाद्यांची त्याविरुद्ध लढायचं, त्यातून आपल्या समाजाचा विकास होतो आणि ते विकास करण्याचं काम तुम्ही करता. तुम्ही जे काम करता तुम्ही डायरेक्टली अन्यायाविरुद्ध लढता, आम्ही फक्त पेनाने लिहितो, आम्ही फक्त लिहिण्याचं काम करतो, त्यातून आम्ही अन्यायाला वाचा पडतो. तुम्ही अन्यायाच्या विरोधात रस्त्यावर उतरून लढता. जसं की अनेक जण तुम्ही तुमच्यावरती केस होतात, तुम्हाला अनेक यांना सामना करावा लागतो. आमची आता परिस्थिती झाली आता ज्या सध्याच्या राजकीय जे सत्ताधारी आहेत किंवा ह्या आहेत त्यामुळे आमच्या पत्रकारांची परिस्थिती आता तुमच्यासारखी व्हायला लागली. आता आमच्या देखील केसेस व्हायला लागल्या. आम्ही देखील आता आमच्यातले भरपूर लोकांना दबावाखालीच राहावं लागतंय. या देशात ज्या बाबासाहेबांनी संविधान दिले त्या संविधानाचा वापर ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही. त्यामुळे तुमच्या आमच्यासारख्या ज्या संघटना आहेत ज्या अन्यायाविरुद्ध लढतात त्यांना रस्त्यावर उतरण्याची आता वेळ आलेली आहे. आपण रस्त्यावर उतरूया. या जे अन्याय चालू आहेत जे अत्याचार होत असतील त्या ठिकाणी तुम्ही आणि आम्ही आपण सर्व सोबत त्या अन्यायाच्या विरुद्ध लढूया. आणि तुम्ही आमच्या या सर्व पत्रकार मित्र आहेत त्या सगळ्यांना सन्मान केला. आम्ही दुर्लक्षित घटक आहोत. जरी आम्ही 14 स्तंभ असलो तरी आमची आता सध्याची परिस्थिती दुर्लक्षित आहे. अनेक आमचे पत्रकार जे निर्भीड आहेत त्यांना कधी कामावरून काढलं जातं राजकीय दबावापोटी, तर कधी बिचाऱ्यांवरती उपासमारीची पाळी येते. परंतु तुमच्यासारखे काही संघटना आहेत ज्या आमच्या लोकांना सन्मान करतात, त्यामुळे आम्हाला लढण्याची, अन्यायाविरुद्ध झगडण्याची ऊर्जा मिळते. आणि ही ऊर्जा द्यायचं काम केलं त्याबद्दल मी संभाजी ब्रिगेडचं आभारी आहे. आपण हे असेच कार्य करत राहावे आणि आमच्यासारख्या पत्रकारांना आपण बळ द्यावं ही मी शिवबा, मा जिजाऊ आणि बाबासाहेबांच्या प्रार्थना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मीही आहे, आनंद कांबळे आमचे, निकेश, गणेश हे कुठल्या ना कुठल्या संस्थेत जरी काम करत असले तरी स्वतःची भूमिका मांडणारे आहेत. संभाजी ब्रिगेडनं माझ्या माहितीप्रमाणे हेच केलंय, स्वतःची भूमिका मांडून ती पुढे नेली आहे. आजची मगाशी आनंददादांनी उल्लेख केला की चौथा स्तंभ जरी असला तरी तो काही अंशी लुळा झाला आहे, काही अंशी नाही, मी म्हणेन 100% लुळा झाला आहे. आणि 2014 पासून त्याची सुरुवात झाली, आता तो पांगुळ गाडीवर आला. ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीत स्वतःची भूमिका मांडण्याचं म्हणजे कदाचित कधी कधी तर असं होत असेल की गणेश थोरातला आमचं सांगितलं जातं की बाबा ही बातमी नको हा, पण त्याच्या जेव्हा लक्षात येतं की नाही हीच बातमी गरजेची आहे लोकांपर्यंत पोहोचवण्याची, तो त्या बातमीला चा अँगल पूर्णपणे बदलतो, परंतु तो विषय चव्हाट्यावर आणतो.
तुम्हाला सोनीताई का
तोच प्रकार आनंद कांबळेंच्या बाबतीतला आहे की त्यांना माहिती आहे की हा विषय पोहोचला पाहिजे, हा विषय फक्त कागदावर नव्हे तर त्याचा कुठेतरी पाठपुरावा घेतला पाहिजे, त्या विषयाला तडीस नेलं पाहिजे आणि त्यासाठी ते त्या बातमीचा अँगल बदलतात.
2 दिवसाचा.
तुम्ही हेरून असे पत्रकार निवडले त्याबद्दल तुमचं खरोखर मनापासून आभार मानतो.
महाराष्ट्र राज्याचे आणि देशाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पियेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या सर्व महापुरुषांना वंदन करतो. आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पियेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि गेले अनेक वर्ष हेच दूध पत्रकारितेच्या माध्यमातून पाजणाऱ्या माझे सर्व गुरुवर्य यांना देखील वंदन करतो. संभाजी ब्रिगेडचे सर्व सन्माननीय सदस्य, पदाधिकारी, आज खऱ्या अर्थाने पत्रकारितेत काम करत असताना, या सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करत असताना पत्रकारांना अनेक यातना, संकटांना सामोरं जावं लागतं. मात्र या संकटांना देखील आव्हान देत प्रत्येक पत्रकार हा मनापासून काम करून तळागाळातल्या प्रत्येक घटकाच्या भावना, यातना सर्वांसमोर आणून त्यांना न्याय देण्याचं काम करत असतो आणि त्यांना पोच पावती देण्याचं काम आज संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून झालेलं आहे. खऱ्या अर्थाने अशा प्रकारे प्रत्येक पत्रकाराला पाठीवरती थाप, कौतुकाची थाप मिळणं गरजेचं आहे आणि ते करण्याचं काम संभाजी ब्रिगेडने या ठिकाणी केलेलं आहे.
खऱ्या अर्थाने सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत आणि मध्यरात्री 3 वाजता जरी कुठली घटना घडली तरी सुद्धा आमच्यासारखे पत्रकार त्या ठिकाणी पोहोचून प्रत्येकाचं वार्तांकन करण्याचं काम करत असतो. महाराष्ट्रामध्ये घडत असणाऱ्या राजकीय सामाजिक प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचून त्या त्या घटकाचे प्रश्न आम्ही समाजासमोर मांडत असतो. मात्र आमची दखल घेणारं संभाजी ब्रिगेड यांचं मी मनापासून आभार मानतो. कारण या ठिकाणी काम करत असताना सकाळी रात्रीचे 3 वाजले तरी सुद्धा सकाळी 7 वाजता उठून समोरच्या राजकीय व्यक्तीला कोणते प्रश्न विचारायचे, कालच्या घटना काय, कालच्या घटनेमध्ये दुर्दैव झालेला किंवा कुठल्या घटनेमध्ये कुठल्या समाजाला डावललं गेलं, त्या समाजाचा आवाज म्हणून एक चौथा स्तंभ म्हणून आम्ही काम करत असतो. आणि या कामाला आज आवाजाच्या माध्यमातून आम्हाला जे काही सन्मान दिलेला आहे त्या सन्मानाबद्दल मी पुन्हा एकदा संभाजी ब्रिगेडचा आभार मानतो. खऱ्या अर्थाने आज बोलत असताना या ठिकाणी सर्वच आमचे पत्रकार बांधव, आमच्या वरिष्ठांचा सन्मान आहे, उद्या आमचा देखील सन्मान होईल, कारण उद्या आमचा सन्मान झाला तर अशीच पिढी वर्षोनुवर्ष घडत राहील. आणि अशा प्रकारे प्रत्येक पत्रकारांना सन्मान देण्याचं काम अशाच प्रकारे सर्व सामाजिक संघटनांनी करावं, जेणेकरून पत्रकारिता क्षेत्रामध्ये कार्य करत असताना आम्ही नेहमीच ही कौतुकाची थाप पाठीवरती घेऊन जनसामान्यांचा आवाज उठवण्याचं काम यापुढेही निरंतर करत राहू अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. उन्हा दुना शब्द गेला राग तुम्ही धरू नका, उन्हा दुना शब्द गेला राग तुम्ही धरू नका, ओळखीच्या रस्त्यावर अनोळखीपणे वागू नका, कधी झाल्या गाठी भेटी हास्य करणे विसरू नका, पुन्हा आले डोळा पाणी अश्रू पुसणे विसरू नका. खरं तर आपल्या माणसांचे आभार मानायचे नसतात. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू देणार नाही म्हणणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची एक चळवळ या महाराष्ट्रामध्ये उभी राहिली आणि या चळवळीच्या माध्यमातून गोरगरीब जनता असेल आणि 18 पगड जातीतील प्रत्येक माणसाला न्याय मिळवण्यासाठी छत्रपती संभाजी ब्रिगेड जी आहे ती महाराष्ट्रामध्ये काम करू लागली. आणि या छत्रपती संभाजी ब्रिगेडच्या सर्वच पदाधिकारी कार्यकर्त्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि आभार तर आपल्या लोकांचे मानायचे नसतात, खरं तर आपल्या सर्वांसाठी काम करणारे आणि आपलं काम हलकं करणारे, कारण आपण देखील सर्वसामान्यांचा आवाज प्रत्येकांपर्यंत पोहोचवत असतो, मात्र त्याच माणसांना त्रास होऊ नये यासाठी ही संभाजी ब्रिगेड झटत असते. त्यामुळे आभाराचे भार कशाला, आभाराचे भार कशाला, गळा फुलांचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, गळा फुलांचे हार कशाला, एकमेकाचे घर करू त्या घराला दार कशाला. जय भीम, जय महाराष्ट्र. सर्व पत्रकार, त्याचप्रमाणे संभाजी ब्रिगेडच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार.